मित्रांनो, घटना पूर्ण ऐका आणि आजच सावध व्हा, कारण अनैतिक संबंध काल बनून आलाय. सदरील विवाहित महिला व तरुण यांची 20 जूनला ओळख झाली आणि 2 दिवस फोनवर बोलून म्हणजेच 21 आणि 22 जून अवघे 2 दिवस फोनवर बोलून महिलेनं थेट तरुणाला शरीर देण्याचा निर्णय घेतला. आणि विशेष म्हणजे महिलेचीच मागणी होती, त्याचप्रमाणे ते 23 जूनला संबंध प्रस्थापित करण्यासाठी लॉजवर गेले. सदरील महिला 2 मुलांसह नवरा घरी सोडून आली होती. या घटनेतील डोकं चक्रावणारी बाब म्हणजे या दोघांनी आतापर्यंत एक दुसऱ्यांना पाहिलं नव्हतं. आता घडलं असं की 23 जूनला ते सकाळी 11 ते दुपारी 1 वाजेपर्यंत लॉजमध्ये होते. त्यांच्यात शारीरिक संबंध झाले आणि ते लॉज बाहेर येऊन ब्रेझा या कारमध्ये म्हैसूर शहरात फिरायला गेले. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ते शहरात अनेक पर्यटक स्थळ फिरले. आता तरुण म्हटला, बरं आता मी तुला तुझ्या घरला सोडून येतो. तर येथून पुढे या घटनेची खरी सुरुवात होते. हे प्रकरण 23 जूनला घडलं, पण 27 जून रोजी हा कांड समोर आलाय. कर्नाटकच्या मांड्या जिल्ह्यातली ही घटना. प्रीती असं या 30 वर्षीय महिलेचं नाव आहे व तिचा 2 दिवसाचा प्रियकर पुनीत असं या तरुणाचं नाव आहे. त्यांची 20 जूनला फेसबुकवर सहज ओळख झाली, म्हणजे नवीन मैत्री झाली. या आधी ते एक दुसऱ्यांना ओळखत नव्हते आणि 23 जूनला हे दोघेही लॉजवर गेले. नंतर म्हैसूर शहरात विविध ठिकाणी फिरले. आता आरोपी तरुण हा महिलेला म्हणत होता, आता खूप उशीर झालाय, तुला घरला सोडतो. तर महिलेला घरला सोडण्यास नकार दिला. ती म्हणाली, आपण परत लॉजवर जाऊ. याचा अर्थ महिलेची वासना परत जागी झाली. पण आरोपी पुनीत हा तयार नव्हता. तो म्हणाला, आपण काही तासाआधीच लॉजवर होतो आणि तू आता परत लॉजवर जायचं म्हणते. घरला तुझी वाट पाहत असेल, तू आधी घरला जा, आपण परत कधीतरी भेटू. पण मित्रांनो, प्रीती ही महिला काही ऐकायला तयार नव्हती. प्रीतीने परत एकदा शारीरिक संबंध ठेवण्याचा जणू आग्रहच लावून धरला आणि तेव्हा परिस्थिती आणखी बिकट झाली, जी पुनीत करण्यास तयार नव्हता. पण प्रीती ही त्या निर्णयावर ठाम होती. उदाहरणार्थ म्हणजे लहान लेकरू कसं एकाच गोष्टीचा हट्ट लावून धरतात, मला पाहिजे तर पाहिजेच. तर अशा प्रकारे प्रीती ही आरोपी पुनीतला दुसऱ्यांदा संबंध ठेवण्यासाठी भाग पाडत होती. पण आता आरोपी पुनीतची इच्छा राहिली नाही. तो त्याला घरला सोडण्यासाठी निघाला, पण प्रीती जात नव्हती. उलट ती आरोपी तरुणाला सुद्धा घरला जाऊ देत नव्हती, ज्याला एक प्रकारे गळ्यात गुंतवण्यासारखं आपण म्हणतो अशीच गत झाली. एकाच ठिकाणावर बसून त्यांनी 2 तास वाद घातला. आजूबाजूला लोक असून सुद्धा प्रीती वाद घालत होती. पुनीतने तिला मारहाण सुद्धा केली, परंतु प्रीतीचा संबंध ठेवण्याचा आग्रह कायम राहिला. आता पुनीत हा तरुण वैतागला, कारण त्याला वाटलं आपल्या 2 दिवसांची ओळख आहे आणि हे काय झालं. प्रीतीचा विचित्रपणा पाहून आरोपीला शॉक बसला. आणि प्रीती ही विवाहित आहे, नवरा मुलं बाळ असून सुद्धा ती अशा प्रकारे केवळ 2च दिवसात आपल्या गळ्यात पडली. मित्रांनो, या घटनेचं मुख्य कारण म्हणजे प्रीती ही महिला घरला जाण्यास तयार नव्हती. शेवटी कंटाळून पुनीतने प्रीतमची जी मागणी होती त्यासाठी सहमत झाला.
पण तो म्हणाला, आपण लॉजवर नाही तर माझ्या शेतात जाऊ आणि ते शेतात गेले. सदरील महिला सुद्धा शेतात रात्र काढण्यासाठी तयार होती. आता आरोपी पुनीत हा प्रीतीला कट्टेरा गट्टा येथील जंगली भागात घेऊन गेला. मग ते जंगलात परत 1-2 तास थांबले. मग आरोपी पुनीत म्हटला, बरं आता तरी तुला घरला सोडतो. तर प्रीती हिने परत नकार दिला, म्हणजे तिने अजून काही काळ सोबत राहण्याची इच्छा व्यक्त केली. आता आरोपी पुनीतचं टंपर आउट झालं, त्याची सहनशक्ती संपली आणि त्याने भयानक कट रचला, म्हणजे थेट प्रीतीला संपवण्याचा कट. त्यांच्यात परत वाद झाला. रागाच्या भरात पुनीतने तिला मारहाण केली, ती जमिनीवर पडली. त्यानंतर त्याने एक नोकदार दगड उचलला आणि तिच्यावर प्रहार केला, ज्यामुळे प्रीतीचा आवाज एकदाचाच बंद झाला, म्हणजेच तिचा मृत्यू झाला, असं स्वतः कर्नाटकचे मांड्या जिल्ह्याचे SP Baldandi यांनी प्रसार माध्यमांना बोलताना सांगितले. प्रकरण उघडकीस येण्याच्या भीतीने पुनीतने तिचा मोबाईल फोन घेतला आणि प्रीतीचा मृतदेह तेथेच शेतातच पुरला आणि तेथून पसार झाला. प्रीती गायब आहे म्हणून त्याच्या घरच्यांनी तक्रार दाखल केली. तेथून पुढे 5 दिवस महिलेचा पत्ता लागत नव्हता. पोलिसांनी महिलेचा नंबर ट्रॅक केला आणि या नंबरवर कोणकोणत्या व्यक्तीसोबत संवाद झालेला आहे हे तपासलं, तर आरोपी पुनीत या अनोळखी तरुणासोबत फोनवर संवाद झाल्याचं लक्षात आलं. पोलिसांनी अगदी चाणाक्ष पद्धतीने आरोपी पुनीतला अटक केलं आणि या हत्येचा उलगडा झाला. त्यानंतर मृतदेह त्या ठिकाणाहून काढण्यात आला. तर अशा प्रकारे ही धक्कादायक घटना घडली. 2 दिवसाची ओळख आणि या 2 दिवसाच्या शरीरासाठी केलेल्या प्रेमाचा भयानक शेवट झाला. डोक्याचं दही भात करणाऱ्या या घटनेबद्दल तुमचं काय मत? प्रतिक्रिया नक्कीच द्या.